सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आज पुन्हा एक छानशी गोष्ट वाचून दाखवतीये. गोष्टीचं शीर्षक आहे एक देवी अशीही. हे बघ, ही कंपनी आहे, कुठल्या देवाचं मंदिर नाही अनवाणी फिरायला. अनवाणी पायांनी आत शिरणाऱ्या तिला पाहून सुपरवायझर मॅडम ओरडली. अहो मॅडम, नवरात्र चालू आहेत, अनवाणी चालायचं व्रत असतं, दरवर्षी करतो आम्ही, सर्वच ॲडजस्ट करतात, तुम्हालाच प्रॉब्लेम आहेत, ती चिडून म्हणाली. ही असली थेरं माझ्या डिपार्टमेंटमध्ये नको. हे व्रत, उपवास, रोज ठराविक रंगाचे कपडे सगळं घरी बसून करा. 9 दिवस युनिफॉर्मची सूट दिली आहे मॅनेजमेंटनी, ते पुरे नाही का? मॅडम चिडून म्हणाल्या. सुरक्षिततेचे नियम सगळ्यांना सारखेच लागू आणि आधी पोटाचं बघा, मग हे व्रत आणि उपवास. अरे देवा, मॅडम काही ऐकणार नाही. दरवर्षी अनवाणी पायाचे व्रत असते, पण या वर्षी काही खरं नाही, ती मनात म्हणाली. दिलेले शूज चढव आणि आत ये, सुटल्यावर जा अनवाणी, रस्त्यावरच्या घाणीत पाय देत तोंडानं देवीचं नाव घेत, मॅडम डोळे वटारत म्हणाल्या. काही न बोलता तिनं लॉकरमधून शूज काढले. मनातल्या मनात देवीची माफी मागितली आणि कामाला सुरुवात केली. डिपार्टमेंटमधील सगळ्या मुली चिडलेल्या होत्या. सुपरवायझर मॅडम अगदी दगड आहेत असं सर्वांचं मत झालं. एक स्त्री असून इतर स्त्रियांच्या भावना समजून घेत नाहीत, देव तर मुळीच मानत नाहीत त्या, असं म्हणत सर्वजणी हव्या तशा तोंडसुख घेत होत्या. तिच्या कानावर येत होतं ते, पण ती लक्ष देत नव्हती. जगण्यासाठी फक्त देव देव, उपास व्रतवैकल्य करून भागत नाही, तर कष्ट करावे लागतात, यावर तिचा विश्वास होता. बायकांच्या उतरलेल्या चेहऱ्याकडे पाहत तिनं निराशेनं मान हलवली आणि कामात कडून गेली. दुपारी लंच झाल्यावर पुन्हा कामाला सुरुवात झाली. अनवाणी व्रत तोडल्याचा राग अजूनही तिच्या मनातून गेला नव्हता. टेबलावरील मटेरियल संपलं म्हणून ती नवीन मटेरियल घ्यायला उठली आणि तोल गेला. स्वतःला सावरायच्या नादात तिचा हात टेबलावरील काचेच्या बरणीला लागला आणि ती डायरेक्ट तिच्या पायावर पडली. आतील ॲसिडसारखा दिसणारा द्रवपदार्थ तिच्या पायावर पडला. तोंडातून निघणारी किंकाळी ती रोखू शकली नाही. सगळ्या जणी धावत तिच्या भोवती गोळ्या झाल्या. मॅडमनी सर्वांना बाजूला करून तिचा पाय आपल्या मांडीवर घेतला. अलगद तिच्या पायातून शूज काढले. आतमध्ये पाय थोडा सुजला होता. दुखतंय का बाळा? मॅडमनी हळुवारपणे प्रश्न केला. मॅडमच्या या प्रेमळ प्रश्नानेच तिचा बांध फुटला. डोळ्यातील अश्रू तिला रोखता आले नाहीत.
फर्स्ट एडमधील मलम पायाला लावून तिला एका कोपऱ्यात बसवलं मॅडमनी आणि शिफ्ट संपली तेव्हा मॅडमनी तिला आपल्या गाडीवरून घरापर्यंत सोडलं. निघताना आपल्या पर्समधून देवीचा गुलाल तिच्या कपाळाला लावला. माता तुझं रक्षण करो असं म्हणून स्कूटर चालू केली. त्या दूर जाणाऱ्या एका वेगळ्या देवीकडे पाहताना तिचे हात आपोआप जोडले गेले. मंडळी, आपण काही विशिष्ट पदावरती काम करत असलो ना की मनामध्ये आपल्या कितीही माया असली, प्रेम असलं किंवा देवासाठी भक्ती असली तरी देखील ते सगळं बाजूला सारून तिथले जे नियम असतात ते पाळावेच लागतात. खरं आहे की नाही? तर ही जी गोष्ट होती ना, ही लिहिलेली आहे श्री किरण कृष्णा बोरकर यांनी. अगदी पटतंय मला, खूप छान गोष्ट आहे. किरणजी, धन्यवाद. अशाच छान छान गोष्टींसह आपण उद्या परत भेटणार आहोत. तोपर्यंत मी नीलिमा पटवर्धन आपली रजा घेते. धन्यवाद.